अचलपूर तालुक्यात सध्या एक चर्चेचा विषय म्हणजे निरा कालपासून जो जो उभा राहिला तो ते पत्रोडचं महादेव मंदिर संस्थान प्रकरण, तो रस्ता, ते राहुल कडूचा वाद, याच्यानं सारे इकडे निरा चर्चा चर्चा. एक काल सकून व्हिडिओ व्हायरल झाला राजू, व्हिडिओ असा ताकदनं व्हायरल झाला, तुम्हाला सांगतो मी, असा शकंदा जो पुऱ्या म्हणजे अचलपूर तालुका, चांदूर बाजार तालुका, दर्यापूर तालुक्यातल्या हरेक ग्रुपवर होता. त्या काल मी एक मुलाखत घेतली राहुल कडू याची, राहुल कडूची काय प्रतिक्रिया होती हे साऱ्या लोकांना ऐकली. पण आमचे छगन सिंग काकाजी काल गेलते वावरात, तर आज मी त्याला स्पेशल भेटासाठी आलतो. छगन सिंग काका, काय राजू मंदिरची जागा काय लय भांडण गिंडण करावं लागतात बाबा, हे लय चितंबा झाला परवा दिवशी तो बाबा.
नमस्कार, मी छगन बसंतसिंग दरुले, एक माजी सैनिक आहे. सतरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर ब्यान एक्क्याण्णव डिसेंबरला मी रिटायरमेंट आलो. ब्याण्णवपासून आज हे इथं आणि एक शेतकरी आहे आणि एक हिंदू भावनेचा माणूस आहे त्याप्रमाणे, आणि एक मी सामाजिक म्हणजे त्या हिशोबामधला राजकारणाशी याच्या त्याशी काही घेणं नाही आहे आणि त्या मंदिराविषयी माझा काही आक्षेप नाही आहे, परंतु काही विचित्र प्रकरण करून आणि ते काही करून हे करतात तर त्याच्यामुळे थोड्याशा काही भावना दुखावतात.
तर मला एक सांगा, तुम्ही आता हे समजलं की मंदिर आहे, तर हे जागा तुम्ही कोण्या वर्षी घेतली, किती रुपयात घेतली होती आणि कसा काय झाला ते सोयरीक कशी काय झाली ते सांगा सौ- सौद्याची आपली.
तर मी एक्क्याण्णव डिसेंबर ब्याण्णवला ज्यावेळेस रिटायरमेंट होऊन आलो तर त्यावेळेस काही आता हे आमचे कैलास भगवंतराव पारधी हे मित्रच होते, तर त्यांनीच दिलं बाबा तुझ्याजवळ पैसा आहे काय आहे तर चला तुला काही जागे बिगेची आहे तर घेऊन घे. तर त्यावेळेस समोरच सुधीर भाऊ हावरे यांनी जे जागा घेतलेली होती त्याच हिशोबाने म्हणजे त्यावेळेस पासष्ट ते सत्तर रुपयाचे रेट चालू होते, त्या हिशोबानं त्यांच्याजवळून मी समोरची पहिले जागा घेतली विकत. त्याची सविस्तर खरेदी वगैरे सर्व काही झालेलं आहे, फेरफार वगैरे त्याचे झालेले आहे. त्याच्यानंतर एक वर्षानंतर अधिक तीन काही गुंठ म्हणजे टोटल चार चार हजार स्क्वेअर फूट ते जागा तिथे विकत घेतलेली आहे त्या काळात. आणि त्याच्यानंतर अधिक याचे जवळूनच आपले कैलास भगवंतराव पारधी जवळूनच सुखदेवराव भलावी आणि हरिश्चंद्र देऊळकर गुरुजी, तर सुखदेवराव भलावींनी समोरची एक गुंठ जागा घेतली होती मंदिराचे आणि देऊळकर गुरुजी यांनी मागच्या साईडची तीन गुंठ जागा विकत घेतलेली होती. तर काही कालांतराने आता दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्याजवळूनही त्यां मी ते जागा विकत घेतलेली आहे. त्याची सविस्तर खरेदी वगैरे फेरफार ग्रामपंचायत वगैरे मध्ये सारं काही नोंदी आहेत.
बरं, मला एक सांगा, तुम्ही जर सांगून आले की आता कैलासराव पाटला तुम्ही लय दिवसाची जागा घेतली, त्या तर तुम्ही सफा सुफा करून त्याच्यावर काहीतरी बांधून केलं तर तिथं झाला नसता राजू, तुम्ही दुर्लक्ष केलं त्या ठिकाणी. तर
ते तर आहे, परंतु प्रत्येकाचे आता आपण आलो एकदम तिकडून फौज म्हणून आलो, आता एकदम तर काही माणूस करत नाही, त्या हिशोबाने एक इन्व्हेस्टमेंट म्हणून म्हणा किंवा आपल्या नातवा पोताच्या पुरायच्या हिशोबाने चला बा काही असलं आपल्याजवळ आपण घेऊन ठेवलं तर पुढे कामात येते. तसे प्रत्येक माणसाचे आपापले काही उद्देश असतातच.
तर एक तुम्हाला गोष्ट मी सांगतो की समजा एकदा दान केलेली जमीन म्हणजे एक डोनेशन ऍक्ट आहे वन नाईन्टी एटी नाईन नावाचा, मी तो ऍक्ट वाचलाय.
ते एकदम हा हा हा
एकदा दान केलेली जमीन समजा मी जर तुम्हाला दान केली आणि तुम्हाला ते समोर विकता येत नाही, अशा प्रकारचा निकष आहे. तुम्हाला निकष माहित आहे काय? तुम्ही हा जो व्यवहार केला या व्यवहारात
तर त्याच्यात असा काही निकष नाही आहे, कारण ते त्यांचं घरगुती मंदिर होतं आणि त्याच्या अगोदरी दोन खरेद्या त्यांच्या माझ्या अगोदरी झालेल्या आहेत. दोन काय बलके शेत वगैरे ते झालेलं आहे. बलके बाजूला जे आहे किशोर पटोकार त्यांनी ते हा टाकीज बांधलेली आहे, ते जागा घेतली त्यांनी.
टॉकीज बांधली, हम्म
त्याच्यानंतर याच्यातली जागा जे दहा गुंठे मागच्या साईडची ते त्यांनी विकत घेतलेली आहे. हे व्यवहार व्यवहारी माझ्या अगोदर झालेले होते आणि जे सविस्तर व्यवहार झालेले आहेत किंवा ते फेरफार खरेद्या वगैरे सर्व काही होत गेलेले आहेत.
हम्म.
तर आता त्याचं मला नाही वाटत की काय होतं आणि काय नाही. तर आता आता आपण सर्व आता तुमचं प्रॉपर्टी आहे, तुम्ही खरेदी आपण चाललो रजिस्टर ऑफिसमध्ये सर्व आहे, त्याची खरेदी होते, आपण त्याचं दे देणं घेणं करून घेतो, ते काही त्याचे फेरफार नोंदी होतात, ते काही होतं, ते आता ते सर्व जे लिगली आहेत ते तर सर्व लिगली होऊनच राहिलं झालेलं आहे.
तर आता ज्या पद्धतीनं तुम्ही जर पाहत असाल तर या साऱ्या प्रकरणात राहुल कडू ज्या पद्धतीनं एक भूमिका घेऊन राहिले, या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटते? ते माणूस कासाठी कोणाला काही जागरूकता विचार आहे का त्या माणसाचा?
मला तर असं वाटते की त्यांची जे एक प्रवृत्ती दिसून राहिली आणि ते लोकांच्या भावना भडकवणं, ते आता माझं म्हणणं एक आहे, यांचं जे लग्न झालं म्हणजे आता याची हिस्ट्री तर त्यांच्या सासऱ्याचं त्यांना नाव माहीत आहे की नाही आहे, त्यांचं काय आहे काय नाही त्यांना ती माहीत नसेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचा मुलगा होता महेश कैलास पारधी, त्याची तो पोराप्रमाणे म्हणजे तो काका काका म्हणायचा तो होता, त्याला बलके त्याच्या लग्नाच्या अगोदर तो त्याची परिस्थिती बरोबर नव्हती, तो म्हणे काका मी इथं ठेला लावतो, ते मला थोडी जागा म्हणजे माझं काही उदरनिर्वाहाचं साधन होईल, त्याला मी दिलं, बलके मदत केली काही. त्याने हे कबूल केलं की तुम्ही ज्यावेळेस इथं काही करसाल त्यावेळेस काका मी खाली करून देईन.
हम्म.
लग्न त्याचं झालं त्यावेळेस त्याला एक खोलीसाठी म्हणे बाबा मंदिरात आम्ही राहतो इथं, तर थोडंसं असतेच परिवार आपलं अडचण असते, एक खोली त्या खोलीसाठी बलके मदत करून खोली बांधली, त्यानं हे शब्द त्यावेळेस दिले.
हम्म.
आणि तो कधी आज असता तर एवढं हे प्रकरण झालंच नसतं, याचा काही विषयच नव्हता.
यात राहुल कडू बद्दल काय वाटते तुम्हाला?
तर राहुल कडू हे आता ते त्यांचं तर ते त्यांना जे काही सांगितलं असेल पण त्यांनाही माहीत आहे की त्यांचं लग्न जे मी जुळून दिलेलं आहे आणि त्याच्यात मदती केलेली आहे. आता हे आल्यानंतर आतापर्यंत हे दोन एक वर्षापर्यंत काही विषय नव्हते त्यांचे म्हणा की आपले म्हणा, असं काही वादविवादाचा विषय नव्हते, संबंध ठीकच होते. परंतु आता पहिले तिथं कार्यक्रम होत राहिले आणि मंदिराविषयी आपलं तर पहिल्यापासूनच काही नाही बाबा कार्यक्रम करणारे करतात मंदिर असो की आपण काय सहकार्य करू शकतो करा, त्यांचंही जे आहे मंदिराचे कार्यक्रम होत राहिले. आणि रस्ता वगैरे आता त्याला पहिला जुना रस्ता तिकून होता, त्याच्या वळीवर तिकून आता जे बाजूला राहणार आहे त्यांनाही माहीत आहे.
आता महाशिवरात्रीचा कार्यक्रम त्यांनी केला, चला ठीक आहे, चांगलं केलं, कार्यक्रम झाला, आपण काही गेलो नाही, बोललो नाही. आता कार्यक्रम झाल्यानंतर यांचं जे प्रकरण चालू झालं की तिथं ते गेट उभं करणे, चला बा हे शोसाठी आहे काही करून राहिले ते करणे, आणि रस्ता जो होता ते रस्त्यावर त्यांनी खोका आणून ठेवून दिला, इकडे चालू प्रकरण केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझा प्लाट आहे, माझी जागा आहे, तर मी तर त्यांना विरोध करणारच आहे ना, की नाही करणार?
हम्म. बरं, या साऱ्या प्रकरणाबद्दल मला असं माहित झालं की तुम्ही कोर्टात गेले आहे. कोर्टाच्या निर्णयाची थोडीशी वाट पाहिली असती तर जरासं क- काम लेखाचं लयनदुरीत झालं असतं, असं वाटत नाही काय?
हा, वाटते ना. तर हे कसं झालेलं, आता कोर्टात याचं जे भावना पाहिल्यानंतर जे कोर्टात केस टाकलेली आहे आणि त्यांना रिक्वेस्टही केलेली आहे की बा कोर्टाचं जे मॅटर आहे ते तर सत्यतेवर जे काही आहे त्याच्यावरच चालणार आहे ना, म्हणजे काही जे गोळबंगाल असं काही असलं त्याच्यावर तर चालणार नाही ना.
हम्म.
आता यांना म्हटलं मी समजून सांगितलं की हे तुम्ही करू नका, असं जे काही करायचं आहे जे कोर्टानं होईल ते काही तुम्हाला मान्य आहे आणि मलाच मान्य राहीलच.
हम्म.
तर त्याच्यावर त्यांनी म्हटलं तुम्ही कोर्टात गेलेले आहे म्हणे, कोर्टात जे होईल ते तुम्ही करून देईन, पण हे जे आहे मला चालूच राहणार आहे.
हम्म.
तर म्हटलं चालू राहणार आहे तर माझ्या प्लाटवर तुम्ही कशाला हे करून राहिले?
हम्म.
तर म्हणे तुमच्याकडून जे होते तुम्ही करत राहा, माझं जे आहे मग लोकांना बोलावणं, त्यांना भडकावणं, काही तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी सांगणं की हे असं करून राहिले ते करतं.
हम्म.
अरे मला जर करायचं असलं तर किती आज त्याच्या वडिलापासून तो आतापर्यंत त्यांचा बलके सांभाळच केला, त्यांना जागेवर ठेवलं, त्यांना जे माझ्या परीने मदत होतं ते करत आलो मी. हे तर आता आले, हे आता नाही दोन वर्षात, ह्या एक वर्षात यांना काय हे सुचलं की असं करावं लागेल तसं. अरे तुमची जर भावना आहे त्या मंदिरविषयी करायची काही तर मी तुम्हाला मदत करण्यासाठी फक्त मन सफा ठेवून करा, पण तुमच्या भावनेनं तुम्ही करत असाल तर साहजिकच ते लक्षात तर येतेच ना.
तर मला एक मध्यंतरी माहिती अशी झाली की काल <clears throat> मी याच्यात कमिशनर आपलं जे धर्मदाय आयुक्तात बोललो की मध्यंतरी एक कोणतरी तक्रार केली म्हणे की ते मंदिर त्या ठिकाणून हटवा, हे गोष्टही मला माहित झाली.
हा हा
या गोष्टीत काय सत्यता आहे?
मला तर वाटते हे फेक न्यूज आहे, याच्यात काही अर्थ नाही आहे. कोण कसं आता हे करणार आणि काय करणार? आता हे यांचाच काही प्रकार असू शकतो राहुल भाऊ कडूचा, त्यांना काही असं हा
बरं, आता आता काल परवा दिवशी जे प्रकरण झालं त्यात तुम्ही त्याच्या अंगावर हातही उगारला, पण त्यानं एक सांगितलं वडीलधारे माणसं आहे म्हणून मी सोडलं.
हा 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 तेवढा तो आतापर्यंत काका काका हा हा हा
त्यानं कोणत्या पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला रिपोर्टही केला नाही. पण त्या दिवशी थोडंसं जर ते प्रकरण असं झालं नसतं, आज तालुक्यात एवढं वातावरण असं वाटत नाही का बे आपल्या गावचे बेकाम गोष्टी चर्चा झाली नसती?
हा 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 बरोबर आहे तुमचं म्हणणं. तर आता असं ती मी त्यांना पहिले म्हटलंही समजावली, आता त्यांचा तो चालू होता. आता माझं शेती शेतकरी आहे, त्या हिशोबानं आता शेती अवजारे म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, काही म्हणा, तिथं आपण टाईम पडलं तिथं ठेवतो, हे करतो, सामान सामान जे आता इकडे पडलेलं आहे ते आपण ठेवतो, चालूच असतो. आता त्यांनी ते म्हटलं की त्या दिवशी आता अचानक मला वाटतं की काही शेतीचं काम वगैरे होतं, ते बल्ल्या गिल्ल्या आता ते आपलं केळीला टेकण्या लावण्यासाठी आता ते ठेवलेले होते तिथं. आता हे आले आणि ते असं करायला लागले, हे असं आहे ते तसं आहे ते तुम्ही का आता ते विचित्र विचित्र भाषेत माझ्या डोक्यात होतं. आता त्यांनी पाच पन्नास लोक जमा करून सकाळचा पिरियड होता, आता मलाही शेतावर जायचं होतं सकाळी.
पाच पन्नास लोक लेडीज वगैरे, आता आम्ही आमच्या घरघरचेच होतो चार पाच जण. जर असं झालं तर ट्रॅक्टरचे भल्ल्या फेकफाक करा, असं करा, हे तुमचं नाही आहे. म्हटलं जे मी तुम्हाला काही विरोध करू का, फक्त बोलून राहिलो मी आतापर्यंत, फक्त बोलतच आलो की असं नका करू, तसं नका करू. जे कोर्ट मॅटर चालू आहे ते जे होईल ते तर दिसणारच आहे ना. आमचं जर खोटं असलं तर तेही समोर येणार आहे, त्याचं तर काही लपणारं नाहीच आहे. पण हे तुम्ही करून राहिले तर हे माझ्या तरी मनाला पटून नाही राहिलं. तर त्याच्यावर त्यांनी ते लोक बिक जमा करून ते असं करून ते फेकारे फेकारे असं करा रे कसं, म्हणजे ते अधिकच ते करत राहिले. आता असं आहे, मी आता मी एक म्हणजे तुम्हाला असं काही दिसतो का मॅट आहे किंवा डोक्यात मी घाल काय पण आता या गोष्टी करून आता असं की तुम्ही मला काही ना काही प्रवृत्त केलं असेल किंवा असं काही घटना घडली असेल, तुम्हाला मला वडीलधारी मानता, तर असं काही मला दिसलं असेल म्हणून होऊ शकतं का एक दोन तुम्हाला समजा लावून दिले.
आता ज्या पद्धतीनं आता परवा दिवसा तिथंबाग पुऱ्या तालुक्यानं पाहिला हे झालं, तर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जर विचार केला तर राहुल कडू म्हणजे लयच माणूस पुराच पुढे पुढे करून आला असं साऱ्या गोष्टीतून मला सध्या ओळखून राहिलं. तर नेमकं काय प्रकरण वाटते तुम्हाला?
मला तर हे असं आहे की त्यांची एक ते सोची समजी नीती काही म्हणतात ना त्याला, की ते पूर्ण जमीन हडपण्याचा प्रकार मला असं वाटते. चला जे काही आपल्याला काही बहाणा भेटून राहिला तर त्या हिशोबाने आपण दाब दबाव गुंडे आणून हे करून ते पूर्ण हडपून घ्यावं आणि यांना तिथून
हकलून द्या.
हाकलून द्या, असाच प्रकार आहे. कारण अशा याच्यात तर मला नाही वाटत की गा गावगुंड म्हणा किंवा काही म्हणा. आता आम्ही फक्त तिथं आमच्या घरचे घरचेच होतो काय, आणि बाकी यांचे पाहिलं तर पाच पन्नास लोक, आता तुम्ही पाहिलं असेल त्याचे याचे पाच पाच पन्नास लोक, तर लेडीज हे ते या प्लाटच्या एरियातले काही माणसं, त्यांचं काय तिथेही आहे काही ते यांची म्हणजे विचारसरणी किंवा काही असते. तर मला तर असंही वाटते की ते आपण कशाही तऱ्हेनं कसं हडपू शकतो आणि कसं याच्यावर प्रेशर आणून यायला हातभार करू शकतो, हाच मला प्रश्न वाटतो.
हे होते श्री छगन सिंगजी जरोली याची आपण साऱ्या प्रकरणावर काल आलतो, त्याची माहिती भेट झाली नाही. सारी प्रतिक्रिया ऐकवली की सांगितलं पुरं जमीन कोणापासून घेतली, कशी घेतली, कोण कोण घेतली, महादेव संस्थांचं ते साऱ्या प्रकरणाबद्दल. आणि त्याने एक जो प्रश्न निर्माण केला की या साऱ्या प्रकरणावर राहुल कडू याच्या मनात त्या ठिकाणचे जे मालमत्ता आहे हडप करण्याचा विचार दिसते. त्या राहुल कडूला आता मी विचारतो की हे तुमचं बरोबर नाही, दुसऱ्या गावातले लोक या गावात जर तुम्ही असा उकीर करसाल तर गावातले लोक हे गोष्ट लक्षात येईल, याच्यावर त्याची काय प्रतिक्रिया आहे ते आपण ऐकू. तर या प्रकरणात दुसरी प्रतिक्रिया ह्यासाठी मी आलो राहुल कडू. राहुल कडू या मंदिरातच ठिया मारून दिसून राहील मला. मी कालही आलतो त्या टाइमला अतीच होते आणि आजही अतीच आहे. तर अं, असा एक आरोप होता की या पुऱ्या पुऱ्या मालमत्तेवर तुमचा आहे म्हटलं डोया आणि तुमच्या मनातला हेतू आहे भल्लाच काया.
मी या प्रॉपर्टीचा जे मालक आहेत त्या कुटुंबाचा जावई आहे आणि माझ्या लग्नाला सतरा वर्ष झाले. माझी बायको या प्रॉपर्टीत कायदेशीर वारस होऊ शकते, परंतु माझ्या बायकोचं या या मंदिर संस्थांच्या प्रॉपर्टीत कुठंच नाव नाही आणि या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम मागच्या दीड दोन महिन्यापासून हाती घेतल्यानंतर मी कोणताही प्रयत्न केला नाही माझ्या बायकोचं नाव आणायचा आणि सतरा वर्ष लग्नाला झाले तेव्हापासूनही मी कोणताही अर्ज केला नाही की या प्रॉपर्टीत माझ्या बायकोचं नाव असलं पाहिजे. त्यामुळे जे लोक माझ्यावर हा आरोप लावत आहेत त्या लोकांसमोर मी ज्या दिवशी वादविवाद झाला त्या दिवशी त्याला एक ऑफर दिली की माझे जे नातेवाईकाचे या प्रॉपर्टीत नाव आहे ते आणि तुम्ही जो दावा करून राहिले की हे प्रॉपर्टी माय होय, हे आपण दोघे जण सोडून देऊ आणि हे पूर्ण प्रॉपर्टी एक ट्रस्ट करून गावातल्या सात लोक, वेगवेगळ्या समाजाचे सात लोक निवडू आणि त्याच्या हवाले करून सार्वजनिक करू. ही ऑफर मी दिल्यानंतर ते माझ्यासमोरून पळून गेले. त्यामुळे प्रॉपर्टीवर डोळा कोणाचा हे सिद्ध होते. आणि मी कधीच तुमच्या माध्यमातून हे सांगा सांगू इच्छितो सर्व जनतेला, सर्व महादेवाच्या भक्तांना हे सांगू इच्छितो की मी या प्रॉपर्टीत कधीच माझ्या बायकोचं किंवा माझं नाव चढवणार नाही, आणणार नाही. जे लोक प्रॉपर्टीत नाव चढवासाठी कोर्टापर्यंत चालले, खोट्या नाट्या सह्या घेऊन खरेद्या करून घेतल्या, आता कोर्टातही चालले, त्याचा प्रॉपर्टीवर डोळा आहे की माझ्या प्रॉपर्टीवर डोळा आहे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. एवढंच तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला संदेश देण्याचा माझा प्रयत्न आहे.
तर या प्रकरणात जो जमिनीचा वाद चालू आहे, श्री छगनसिंग जरोली याची प्रतिक्रिया घेतली. याशिवाय हे जो तितंबा परवा दिवशी झालता त्यातले एक दुसरे जे आहेत राहुल कडू याची मी प्रतिक्रिया घेतली. बाजू दोघीची मांडली, बाजू दोघीची मांडली. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यावरही अशा प्रकारचे तितंबे या ठिकाणी होत आहेत. दोघेले मा असा आहे की कोणताच वाद करू नका, जिथपर्यंत कोर्टात निकाल लागत नाही तिथपर्यंत हे परिस्थिती जैसे हे ठेवायला पाहिजे, नाही तर या एखाद्या गोष्टीचा परिणाम एखाद्या मोठ्या म्हणजे एखाद्या पर्यावरण त्याचा परिणाम दुसरा काही होऊ नये असंच मला वाटते. कारण एका या या प्रकरणाच्या ना पुऱ्या तालुक्याचं लक्ष या पथरोड गावाकडे लागलं. दोघीच्या प्रतिक्रिया वाढल्या. तुम्हाला खरं काय खोटं काय काय वाटते हे कॉमेंट्स करून नक्की कळवा.